आपल्या विविध मागण्यांसाठी सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं असून त्याला यश मिळाल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
पंधरा वर्षाच्या आतील ऑटो रिक्षाला लादण्यात आलेल्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब प्रतिदिवस पन्नास रुपये दंड तात्काळ रद्द करण्यात यावा, याकरता तेरा जून रोजी आर टी ओ कार्यालयाच्या समोर सोलापूर शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं आणि राज्यात छत्तीस जिल्ह्यांमध्ये ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारनं अकरा जुलै रोजी अतिरिक्त शुल्क रुपये प्रतिदिवस पन्नास हे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याबद्दल सरकारचे आभार मानून संघटनेच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
संघटनेच्या वतीने व राज्यातील विविध संघटनेच्या प्रयत्नाने हा जो अतिरिक्त शुल्क पन्नास रुपये प्रतिदिन दंड जो आहे शासनाने महारा महाराष्ट्र शासनाने आजच्या दिवशी रद्द केल्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो व आम्ही सर्व रिक्षा चालक आज जल्लोष साजरा करतोय. हमारी युनियन हमारी ताकद, सोलापूर शहर ऑटो रिक्षा संघटनेचा.